मिरजेतील प्रभाग वीसमधील गोसावी गल्ली जातकर गल्ली येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे लोकार्पण युवा नेते श्वेतपद्मा कांबळे यांचे नागरिकांनी मांडले आभार युवा नेते श्वेतपद्मा कांबळे यांच्या पुढाकाराने तयार केलेल्या मिरजेतील प्रभाग वीसमधील गोसावी गल्ली जातकर गल्ली येथील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे स्थानिक नागरिकांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले सिमेंट कॉन्क्रीटचा भक्कम असा रस्ता बांधून दिल्याबद्दल युवा नेते श्वेतपद्म विवेकराव कांबळे यांचे नागरिकांनी आभार मानले विवेक आप्पा कांबळे यांची चिरंजीव श्वेत भैया यांच्या अथक प्रयत्नातून आमच्या या गोसावी गल्ली व जातकर समाज व शेख समाजाच्या वती गल्लीत रस्ता केल्यामुळं जातकार समाज व गोसावी समाज भैयाचे मनमोर्म आभार मानते होता त्यातनं कुठल्या तर नगरसेवक केलेलं होतं ते काय पटलं नाही आमच्या गल्लीच्या लोकांना आम्ही प्रयत्न करून सांगितलं की साहेब आमचा नॉकरीकरण करायला पाहिजे आणि भैयाने ते करन, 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 भाईया। काम प्रयत्न करून करून दिले एवढी एकमेकांना पेढे देऊन आनंद व्यक्त करण्यात आला एवढी युवा नेते श्वेतपद्म पद्म विवेकराव कांबळे अमीन शेख हाजीलाबा शेख सुरेश गोसवी, श्रीशैल कांबळे कुमार कांबळे असलम शेख रमजान शेख दस्तगीर शेख आश आकाश गोसावी खाजा शेख इस्माईल शेख रेहमान शेख हारुन शेख इलियास शेख व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते गोसावी गल्ली जातकर गल्लीमध्ये यापूर्वीचा रस्ता खराब झाला होता ठिकठिकाणी गैरसोय होत होती या ठिकाणी भक्कम असा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करावा अशी नागरिकांनी युवा नेते श्वेतपद्म विवेकराव कांबळे यांच्याकडे मागणी केली होती या मागणीनुसार खासदार विशाल पाटील यांच्या फंडातून निधी उपलब्ध करून या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात आला आहे त्याच पद्धतीने अंतर्गत लहान रस्त्यावर पेमिंग ब्लॉक टाकले जातील अशी माहिती युवा नेते श्वेतपद्मा कांबळे यांनी दिली आज या ठिकाणी उत्तम पासून मिरज कोल्हापूर रोडकडे जाणारा अंतर्गत रस्ता गोसावी गल्ली व जातकर समाजाच्या लोकांची हिथं मोठी वस्ती आहे त्या ठिकाणी आज सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा आज इथल्या नागरिकांच्या हस्ते पार पडला खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा रस्ता होणं फार गरजेचं होता कारण की या ठिकाणी एवढी वर्दळ आहे वाहनांची कुठल्याही प्रकारचा रस्ता केला तर तो खराब होऊन जातो त्याच्यामुळे नागरिकांनी मला सांगितलं की या ठिकाणी आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पाहिजे त्यामध्ये रमजान शेख असतील हाजीभाई असतील आमीन काका असतील आसलम शेख सुरेश काका गोसावी अनिल <coughs> गोसावी या सगळ्यांनी मला येऊन सांगितलं की आम्हाला या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता तुमच्यामार्फत होऊन जाऊन द्या हेच आम्ही खासदार विशालदादा पाटील यांच्याकडं मागणी केली आणि विशालदादांनी आम्हाला चांगला निधी उपलब्ध करून दिला येणाऱ्या काळामध्ये या भागातील कित्येक बोळातील अंतर्गत रस्ते असतील त्या ठिकाणी पेविंग ब्लॉक टाकून देण्याचं काम व कॉन्क्रीट रस्ते जिथं जिथं गरजेचे असतील त्या ठिकाणी आम्ही करून देण्याचं काम या ठिकाणी नागरिकांच्या समोर ग्वाही देतो आणि वचन देतो येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कुठल्याही विभागाचं काम असू दे आम्ही पुरेपूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार की या ठिकाणी नागरिकांच्या समोर मी वही देतो